आज शनिवार म्हणजे देवळाली गावचा बाजार आहे हो. एक वर्षानंतर बाजारात आले भाऊ.
कनगर.
राहुरी तालुक्यातलं कनगर. आणि हे काय, कुठं आले मी आज शॉपिंगला? तर चला मंडळी, आज निघाले मी शॉपिंगला. बहिणीचा मुलगा म्हणजे नवरदेव आणि नवरदेव म्हणजे आमचे मेजर, इंडियन एअरफोर्समध्ये बरं का, सरकारी नोकरी हो. मग आमच्या मेजरनी मला सकाळीच फोन केला होता. तसं तो घरीच येऊन गेला होता आणि आपल्याला शॉपिंगला जायचं म्हणून सांगून गेला होता. आणि त्यांनी त्याच्या आईला आणि बायकोला मग दुकानात सोडलं आणि मला घ्यायला आला. आणि नेमकी योगायोगाने आज देवळाली गावचा बाजार आहे. गप्पा मारता मारता आम्ही फार पुढे गेलो भाऊ, परत वळून इकडं दुकानाकडे चाललो. मग हे शिवाजी चौकातलं गणीबाईचं हॉटेल आहे बरं का. 30-35 वर्षापूर्वी कित्येक वेळा इथं लस्सी पेलेलो आहे आम्ही. गणीबाईची मिसळ आणि भजे पण लई प्रसिद्ध होते बरं का त्यावेळी. आणि आम्ही आलो मग श्रीकांत गार्मेंट्समध्ये. दुकानातले पोरं काही वर्षापासून ओळखीचे. आता तर काय मी सोशल मीडियावर असल्यामुळं ते व्हिडिओ पण बघतात माझे. आपले फॅन आहेत ते, त्यांना विसरून कसं चालन मंडळी, सांगा बरं. गप्पा मारत मारत साड्यांची खरेदी झाली आणि आमच्या मेजरला म्हणलं, भाऊ माझा पण व्हिडिओ घे बरं, मला पण व्हिडिओ दिसू दे ना जरा, मी सगळ्यांना व्हिडिओ घेते आणि माझ्या व्हिडिओतच मी नसते. मग आमच्या मेजरने सगळीकडे कॅमेरा फिरवला भाऊ. अख्ख्या देवळाली गावामध्ये श्रीकांत गार्मेंटचं दुकान सगळ्यात भारी चालतं भाऊ. आणि हा असा अनुभव आम्ही कैक वर्ष बघतोय, घेतोय. साड्या घेऊन आम्ही खाली आलो, तिथं बघा कशी गर्दी आहे. बिल झाल्यावर बाहेर आलो तर पोरगा आलं मला घ्यायला. मला घ्यायला नव्हतं आलं, घराच्या गडबडीत माझ्याकडे आली होती भाऊ. आणि योगायोगाने आमची खरेदी झाली, म्हणलं येऊ दे भाऊ घरी. मला नवरीला ड्रेस घ्यायचे होते आणि काही पाहुण्या रावळ्यांना साड्या वाटायच्या राहिल्या होत्या, त्या पण घेतल्या. मग तब्बल एक वर्षानंतर मी बाजारात आलेली आणि बाजारात मला कोण कोण भेटलं आणि मला कशासाठी आमंत्रित केलं नक्की बघा उद्या.